आपण आज आपल्या मार्गदर्शनातून खरंच प्रत्येकाच्या मनातील दीप चेतविला आहे आणि कर्तव्याचा वसा आपण घेऊन असंच प्रामाणिकपणे काम करणार आहोत याची ग्वाही मी आपणा सर्वांतर्फे आज या ठिकाणी मान्यवरांना देऊ इच्छिते. यानंतर कर्तव्य आणि सेवेचा ज्यांनी घेतला आहे वसा आणि आपल्या सामाजिक कार्यातून उत्कृष्ट अशा कार्यातून उमटविला आहे आपला ठसा, असे आज लाभलेले मान्यवर माननीय नामदार मंत्री महोदय गुलाबरावजी पाटील, पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री महाराष्ट्र राज्य यांना मी विनंती करते त्यांनी उद्बोधित करावे.
महाभरती आणि जळगाव पर्यटन चित्रफीत लोकार्पण सोहळ्याच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील, या जळगाव शहराचे सन्माननीय आमदार आदरणीय राजूमामा भोळे, आदरणीय कलेक्टर महोदय, सीओ महोदय, SP महोदय, सगळे जिल्हा परिषदचे जिल्हाधिकारी कार्यालयाचे सगळे अधिकारी, सगळे पदाधिकारी, समोर बसलेले सगळे माझे ज्यांना आताच नियुक्तीपत्र मिळाले ते सगळे माझे बंधू भगिनी आणि मित्रांनो, प्रथमतः मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो की आयुष्यामधल्या ज्या स्वप्नांना आपण पाहिलं ते स्वप्न साकार होण्याची संधी आज आपल्याला मिळालेली आहे. आणि अनिलदादांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या महाभरतीच्या अभियानामध्ये आज जवळपास 1 लाख लोकांची भरती या सरकारने या वर्षभरामध्ये केलेली आहे. कलेक्टर महोदयांकडनं आकडा घेत होतो की याच्यामध्ये एकूण महिला किती असाव्या, तर 33च्या वरती महिला आहेत, 33%च्या वरती. आणि 2 लोक तर असे आहेत की ते 55च्या वरती अनुषंगामध्ये, म्हणजे तीनही साल नोकरी करेंगे वैसा लोक आहे, बरोबर. म्हणजे इतकी पारदर्शक भरती ही आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये होते याचा सुद्धा मला निश्चितपणाने अभिमान आहे. सगळ्या अधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे. एकही माणूस मला इकडे बसवून द्या की तिकडे बसवून द्या करण्याकरताही आमच्याकडे आला नाही, त्याबद्दलही thank you. कारण की हे सीझन जरा बदलीतच असते, म्हणजे आम्हालाही काही इलाज नसतो, शेवटी मतदार राजा आहे.
आणि तरुणांना पाहिल्यानंतर इथं निश्चितपणाने आनंद वाटला, भगिनींना पाहिल्यानंतर आनंद वाटला, मुलांनाही देताना एक वेगळा आनंद होता की नोकरी है तो छोकरी भी है. म्हणजे सध्याचं जे युग चाललं आहे ते नोकरीशिवाय छोकरी नाही. आणि निश्चितपणाने आज तलाठी होणं सुद्धा आता इतकं सोपं राहिलेलं नाही आहे. त्यामुळे आपल्या या कसोशीमधून आपण जे प्रयत्न करून पुढे आलात, तलाठी म्हणजे काय समजलात तुम्ही? गावाचा पुरा गल्ला तुमच्या ताब्यात असते, पुरं दप्तर तुमच्या पेटीमध्ये असते, गुलाबराव पाटलाचे उतारे सुद्धा तुमच्या ताब्यात असते. आणि महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामधल्या आपल्या आमदार महोदयांचं आपण स्वागत करूया. पूर्ण ग्रामीण भागामध्ये जर सगळ्यात जास्त विश्वासपात्र माणूस कुणी असेल जिल्हाधिकारी महोदय, तर तलाठी आप्पा आणि ग्रामसेवक आप्पा. म्हणजे सगळ्यात जास्त विश्वास जनतेचा कोणावर असेल तर या लोकांवर असतो. या ठिकाणी जिल्हा परिषदचे 20 कर्मचाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी नियुक्तीपत्र देण्यात आले, बाकीच्यांना मिळणारच आहेत. फक्त आपल्याकडनं अपेक्षा ह्याच आहे की आता आम्हालाही सांगायला कारण राहिलं नाही. तर पूर्वी काय होतं, एक गाव एक सजा आणि एक सजेला 5-6 गावं आणि त्याला एकच तलाठी. मग तलाट्यालाही बोलायला सोपं व्हायचं नाही, तिथे नाही तू, तो म्हणायचं टाकली में है, टाकली को फोन लगाए तो बोले फुलपाट में है, फुलपाट में लगाए तो बोले मैं घर पे है. म्हणजे हे जे सांगत होते ना, आता ते बंद होणार. आता पूर्ण ठिकाणी जागा भरल्या गेल्यामुळं खोटं बोलण्याचा कार्यक्रम होणार नाही. आता हा फ्रेश माल आहे, म्हणजे एकाएकी लवकर आता अडचण येणार नाही. ह्यांना पळणारे लोक आहेत, हे स्पीड पकडणारे आहेत. आणि तो उद्याचा महाराष्ट्र आणि उद्याचा देश आहे तो त्याच्यातलेच हे सगळे तरुण आहे. आणि ते निश्चितपणाने आपल्या विकासाची जी पायाभरणी या देशाची आणि राज्याची सुरू आहे त्याच्यामध्ये एक चांगलं काम या ठिकाणी पुढच्या काळामध्ये करतील अशी खात्री आहे. आज या जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास 414 लोकांची भरती या पूर्ण प्रक्रियेमध्ये झाली, त्याच्यामध्ये शिक्षकांची झाली. आणि शिक्षक सुद्धा आता आपण पाहिलं तर शाळेमध्ये शिक्षकांची पटसंख्या मुलांची जर पाहिली तर शिक्षकांची फार कमतरता आहे. काही काही ठिकाणी शिक्षकांची संख्या म्हणजे एक शिक्षकी शाळा राहू नये, पण तरी सुद्धा नाही तरी काही ठिकाणी एक शिक्षकी शाळा सुद्धा दिसतीये. त्याला बरीच कारण आहेत. आपण असं म्हणता येणार नाही की फक्त जिल्हा प्रशासनाचं प्रायव्हेटेशन जे चाललंय सगळीकडे, इंग्लिश मीडियमचं स्कूलचं पेव आहे, त्याच्यामुळे संख्येची जी गळती आहे आणि त्या गळतीमुळे निश्चितपणाने मराठी माध्यमामध्ये येणाऱ्या मुलांची संख्या किंवा उर्दू माध्यममध्ये येणाऱ्या मुलांची संख्या जी कमी होती आहे, त्याला बरीच कारण आहे. आणि आज या सुंदर कार्यक्रमाला आम्हाला येता आलं. तसं मला आठवतं की माझाही नंबर 1983 साली डीएडला लागला होता. तेव्हा 10वी पास हो गया आदमी कि डीएड हो जाता था. मैं मेरे को 56 थे 55 पे क्लोज हुआ था, नहीं तो मैं भी आज गुरुजी करके यहाँ बैठता था. पण काय, तिकडचा गुरुजी सोडला आणि तुम्ही विधानसभेचा गुरुजी म्हणून आम्हाला तिकडे पाठवलं. पण आपल्या आशीर्वादाने कोणत्याही क्षेत्रामध्ये जावं, स्ट्रगल आहे, संघर्ष करा. जीवन ही संघर्षाची यात्रा आहे. सहज काही मिळत नाही, कुठल्याही क्षेत्रात मिळत नाही. प्रत्येकाला वाटते की या फील्डमध्ये गेलेला माणूस समाधानी आहे, तर निश्चितपणाने प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी संघर्ष करायचा आहे. डॉक्टर असेल त्याला संघर्ष करायचा आहे, वकील असेल त्याला केस चढवताना त्याला संघर्ष करायचा आहे, नोकरीवाल्याला संघर्ष करायचा आहे. इव्हन कलेक्टर साहेब लाल दिव्याच्या जरी गाडीत बसलेले असले तरी आयुष्यामध्ये त्यांना संघर्ष करायचा आणि आम्हालाही करायचा. पण आमच्या जातीला तर लोक मानतच नाही सध्या. पुढारी म्हणजे एक वेगळा प्राणी आहे, त्याला 2 हृदय आहे, 6 पाय आहे आणि 11 डोके आहेत, असं मानणारे काही लोक आहेत. पण कधीतरी आमच्याही जीवनपटामध्ये जर आपण गेला तर आपल्याही लक्षामध्ये येईल की हे क्षेत्र सुद्धा संघर्षाशिवाय नाही. आता तुम्ही 58 वर्षापर्यंत डायरेक्ट फायनल आहे. हमको तो 5 साल में एग्जाम देनी पड़ती है सर.
58 महिन्यानंतर.
हा, आता तर 2 महिन्यानीच परीक्षा आहे. पास केलं तर ठीक, नाही तो 17 नंबर का फॉर्म 5 साल के बाद में. म्हणजे आमची नियुक्ती ही 5 वर्षाची आहे, तुमची सगळ्यांची नियुक्ती 58 वर्षाची आहे. आमचं करिअर हे 5 वर्षापुरतं असतं. जर आम्ही चांगलं काम केलं, तुम्हा मनाला भावलं तर तुम्ही ठप्पा देणार, तर आम्ही आमदार होणार. आणि सध्या आमच्याकडेही फार जबरदस्त स्पर्धा आहे. त्यामुळे निश्चितपणाने तुमचा आणि आमचा संबंध आता येणारच आहे. कारण की आम्ही काम असलं, पाणी जास्त पडलं तरी तलाठी, पाणी कमी पडलं तरी तलाठी, वारा आला तरी तलाठी, जास्त ऊन पडला तरी तलाठी, खरडून गेलं तरी तलाठी, पीक पिकलं नाही तरी तलाठी. म्हणजे तुम्ही कुठे आम्हाला कामात येत नाही हे सांगू नका.
अजून एक राहिलं.
गरीब रडत आला आणि त्याचं छोटंसं काम केलं तर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊन जातो, तो भरभरून आशीर्वाद देऊन जातो. आणि ही सेवा आपल्याला नोकरीच्या रूपाने मिळाली आहे. आता पगारही बरे आहे, अडचण नाही आहे.
त्यामुळे निश्चितपणाने आपण आपल्या भावी आयुष्यामध्ये फुल प्रगती करावी. आयुष्यामध्ये आणखी स्पर्धात्मक परीक्षा असल्या तर त्याच्यामध्ये पुन्हा आता ह्या बसमध्ये बसलात, आणखी जर फास्ट बस मिळाली आणि त्याच्यामध्ये आपण नैपुण्य दाखवलं तर पुढच्या, आता बरेच लोक असे असतात, PSI होता नंतर पाहिला तर काही दिवसांनी तो DYSP झालेला दिसतो एक्झाम देऊन. काही असे बरेच पोलीस पाहिलेत मी की जे पोलीस म्हणून भरती होतात, पुन्हा MPSC pass होतात, PSI. कारण की जळगाव जिल्ह्याची मातीच तशी आहे. इथं बहिणाबाई आहे, इथं प्रतिभाताई आहे. या मातीमध्ये असे काही रत्न घडलेले आहेत की निश्चितपणे.
सन्माननीय व्यासपीठ व इथं जमलेले सर्व मित्र तसेच अधिकारी वर्ग, आज मला भाऊंच्या माध्यमाने किंवा परिस्थिती वेळेच्या माध्यमाने 2 मिनिटं बोलायला भेटलं तर मी सर्वात खुशनशीब आहे. मी दीपक प्रल्हाद पाटील, माजी सैनिक. फक्त इच्छुक का झालो, सरांनी पण मला इन्स्ट्रक्शन दिल्या की व्यवस्थित बोलायचं, काही इकडे तिकडे बोलायचं नाही. पण भाऊ मी सांगू इच्छितो, 17 वर्ष सर्व्हिस करून मला जॉब अस्पिरंट व्हायचंच होतं, म्हणून मी 2-3 वर्ष अभ्यास केला. आणि जसं दादांनी सांगितलं की आपलं जे सरकार आहे, मी पॉलिटिकल गोष्टी करत नाही पण खूप महत्त्वाचं बोलतोय. सर्व जे इथं बसलेले आहेत विविध क्षेत्रात निवड झालेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, मी आजच्या दिवसाला प्राऊड म्हणून नाही सांगते, 12 ते 13 परीक्षा पास झालेलो आहोत. आणि या परीक्षा पास होत असताना मला जो अनुभव होता तो मला शेअर करायचा होता. अनुभव असा होता की आपल्या जिल्ह्याचे तलाठींचे निकाल लागत नव्हते. आम्ही व आमची संघटना आणि सिव्हिल मुलं ठिकठिकाणी आपले महसूल मंत्री विखे पाटील साहेब यांना जाऊन भेटत होतो. सर आमच्या गोष्टी समजून घेत होत्या, कधी कधी ते पण त्रासून जात होते, पण त्यांच्या नजरेत दिसत होतं की तुम्ही त्रासलेला आहात, लवकरच तुमचा मार्ग हा सॉल्व्ह केला जाईल. सरांनी ते केलं आणि आपलं जे शासन आहे नक्कीच आपल्या पाठीशी आहे हे मला जाणवलं. दुसरा मुद्दा हा सांगायचा आहे की भाऊ मी परीक्षा देत असताना घरी देखील आले होते का 20 लाख 16 लाख द्या म्हणजे मार्ग मोकळा होतोय, पण मला भरोसा स्वतःवर होता, मी ते केलं नाही. आणि एक अनुभव तुम्हाला सांगतोय, मला वाटतं 100 नाही 1000मधून चुकून एखादा तो पण बाय मिस्टेक एक्स्ट्रा मार्क्स पडून किंवा कॉम्प्रोमाइज होऊन सिलेक्शन झाले असतील. जेवढे माझे बंधू भगिनींनो इथं सिलेक्ट झाले आहेत, मला पूर्ण खात्री आहे की ते खूप मेहनत करून अभ्यास करून आलेले आहेत.
या ठिकाणी आगमन झालंय आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन. मी या ठिकाणी आदरणीय जिल्हाधिकारी यांना विनंती करेल की आजच्या
प्रिया मराठे नावाची एक सिने अभिनेत्याला एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून घेऊन आपले जळगाव जिल्ह्यामध्ये असलेले 21 महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळाला त्या ठिकाणी त्यांनी भेट दिला. प्रत्येक भेटला त्यांनी 1 ते 2 मिनिटाची एक छोटी चित्रफिल्म तयार करून घेतली आणि हा फिल्मच्या माध्यमातून सोशल मीडिया असेल आणि पूर्ण देशभरात हिंदी, अंग्रेजी आणि मराठी या तीनों भाषामध्ये हा फिल्म तयार करण्यात आली.
पर्यटन मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही माध्यम समूहाच्या पुणे येथील ईओडी संस्थेने 20 स्थळांचे सेलिब्रिटी प्रिया मराठे यांचा समावेश असलेल्या आणि जीवन कदम यांनी दिग्दर्शित केलेले एकूण 75 दर्जेदार व्हिडिओ तयार केले गेले आहेत आणि यातीलच जळगाव जिल्ह्यातील ऐतिहासिक पर्यटन आणि कला संस्कृती दाखवणारा हा व्हिडिओ चला आपण बघूया. यामध्ये चांगदेव मंदिर, गांधी तीर्थ, जैन मंदिर, पद्मालय यांचा समावेश आपण बघत आहोत.
नामदार गुलाबरावजी पाटील यांचाही सन्मान या ठिकाणी मानपत्र देऊन पर्यटन विभागाच्या वतीने करण्यात येतोय. तसंच नामदार अनिलदादा पाटील यांचाही सन्मान या ठिकाणी मानपत्र देऊन पर्यटन विभागाच्या वतीने होतोय.